टोटल 21 लोक आहेत आणि त्यामुळे शालिनीताई खातळे यांचा विजय पक्काच आहे, पण 21 लोकांचा पण विजय आपल्याला पक्का करायचा आहे. एक मोठी भव्य दिव्य अशी टीम त्या ठिकाणी गेली पाहिजे आणि विकासासाठी या इगतपुरीच्या विकासासाठी आपण काम केलं पाहिजे. मेंगाळ मगाशी म्हणाले की आपण सगळ्यांनी एकजुटीचं दर्शन घडवलेलं आहे. विलास इथे आहेत, सगळे आहेत आणि म्हणून एकजुटीने या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. खरं म्हणजे इथे गेल्या अनेक वर्ष ज्यांनी सत्ता गाजवली ते कुठे इथं राहायचे काय? हा, मुंबईमध्ये जायचे, मुंबईत राहायचे आणि तिथून सत्ता हलवायचे, उंट्यावरून शेळी हाकायचे. कसं काय विकास होणार? आणि म्हणून आता त्यांना टाटा करायचा वेळ आलेले आहे. हा, कुठे? त्यामुळे करणार ना त्यांना टाटा. हा, उबाठ आहे, उबाठाला टाटा. तिकडे पण बदलून गेलेत काय? बदलीवर असतात वाटतं. त्यांना शहराशी काय देणं घेणं नाही. त्यांच्या स्वतःमध्ये बदल घडला पाहिजे. शहरात बदल घडला नाही घडला तरी चालेल. आणि म्हणून अशा ठिकाणी आपण एकजुटीचं दर्शन घडवलं पाहिजे. मी गेल्या अनेक सभा करतोय, खूप सभा करतोय, पण यावेळच्या सभांमध्ये मला एक वेगळेपण जाणवतं. माझ्या लाडक्या बहिणी एवढ्या प्रचंड संख्येने उपस्थित असतात की म्हणजे मी एवढा जिव्हाळा आपुलकी पाहिली नाही कधी. 4-4 तास उशीर होतो, विमान, हेलिकॉप्टर, रस्त्याचा प्रवास करत करत ह्या सगळ्या ठिकाणी पोचायला लागतं. पण लाडक्या बहिणी एकदम बिलकुल एकही लाडकी बहीण जागची हलत नाही आणि ती त्या ठिकाणी थांबलेली असते, आपल्या भावाची वाट बघत असते. याचा अभिमान आहे मला, याचा अभिमान आहे, आनंदही आहे. लाडके भाऊही माझे तसे चांगले आहेत, कारण पाठीराखे ते आहेत. आणि म्हणून लाडक्या बहिणी, लाडक्या भावांना माझी विनंती एवढीच आहे की या ठिकाणी आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली आणि काही लोकांनी त्याच्यामध्ये खोडा घालायचा प्रयत्न केला. काही लोक कोर्टात गेले, काही लोक म्हणाले चुनावी जुमला आहे, या निवडणुकीत घोषणा करायच्या असतात, कुठे पूर्ण करायचे असतात. पण हा Eknath Shinde दिलेला शब्द पाळणारा आहे आणि शब्दाला जागणारा आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली.
आणि त्याची अंमलबजावणी पण झाली. ओवाळणी मिळते ना सगळ्यांना. काही अडचण असेल KYC BYC तर बघून घ्या. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेत कुठली अडचण येता कामा नये. आणि मी आपल्याला हेही सांगतो की मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आणि शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री झालोय. त्यामुळे जमिनीशी नाळ जुळलेली माझी आहे. मी गरिबी पाहिलेली आहे, माझ्या आईच्या पत्नीची तगमग पाहिली आहे, घर चालवताना काटकसर पाहिली आहे, त्यांच्या डोळ्यातली कणाव पाहिलेली आहे. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा आम्ही ठरवलं की लाडक्या बहिणी आणि मातांसाठी काहीतरी चांगलं करायचं आणि त्याच्यातून लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. आणि मी आपल्याला सांगतो, कोणी माईचा लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. म्हणून लाडक्या भावांच्या योजना असेल त्याच्यामध्ये एक युवा प्रशिक्षण योजना आपण केली होती, त्याच्यात काय अडचण आली आहे ती आम्ही दूर करू. शेतकरी सन्मान योजना आपण केली, लाडक्या बहिणींसाठी लेक लाडकी लखपती योजना केली, ST मध्ये 50% सवलत आपण दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. मला सांगताना दुःख आणि वेदना होत आहे, एका मुलीने आत्महत्या केली. रात्री 12:30 वाजता टीव्हीवर बातमी बघितली, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, 50% फी आपण सरकार भरत होतो, पालक आणि पालक 50% भरत होते आणि तिला वाटलं शिक्षण 50% माझे वडील भरू शकणार नाहीत, माझे वडील आत्महत्या करतील, म्हणून तिने आत्महत्या केली. अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली. संवेदना आणि ज्या काही वेदना झाल्या, यातना मनाला झाल्या. आणि मी ठरवलं की आपलं सरकार, आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार, माता भगिनींचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार, कष्टकऱ्यांचं सरकार, मग आपल्या सरकारमध्ये एक मुलगी आत्महत्या करत असेल तर या सत्तेचा फायदा काय? आणि त्या दिवशी निर्णय घेतला की 50% फी जी होती ती 100% फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला. मुली डॉक्टर, इंजिनियर, वकील सगळं होऊ शकतात. असे निर्णय घेणार आपलं सरकार महायुतीचं. आईच्या आपल्या नावाच्या समोर आईचं नाव लावण्याचा निर्णय देखील आपल्या मुख्यमंत्री असताना आपल्या सरकारने घेतला, महायुती सरकार.
असे अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत. ते निर्णय वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी आपल्याला विकास पाहिजे. मी या ठिकाणी फक्त विकास आणि परिवर्तन घडवा म्हणून आपल्याला विनंती करायला आलो. तुम्ही 2 तारखेला मतदान जे करणार आहे, फक्त आपल्या उमेदवार शालिनी ताईंना नाही, 21 लोकांना नाही, तर इगतपुरीचा भवितव्याचा भविष्याचा फैसला करणारा आपलं मतदान आहे. भवितव्य घडवणारं मतदान आहे. आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवण्याचं आपलं मतदान आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी तुम्हाला एवढंच सांगतो, या ठिकाणी आपला भाऊ आपल्या सोबत आहे. आणि म्हणून जे जे आम्ही बोललो ते केलंय, जे बोललो ते केलं, हे काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून या ठिकाणी शासन आपल्या दारीसारखा मोठा कार्यक्रम आम्ही केला. 4 कोटी लोकांनी फायदा घेतला. का पहिल्या योजना नव्हत्या, लाभार्थी नव्हते, लाभ नव्हते, सगळं होतं, परंतु कटकट नको म्हणून ते लाभ सोडून द्यायचे. आम्ही डायरेक्ट शासन आपल्या दारी घेऊन गेलो. बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. शासन आपल्या दारी घेऊन गेलो, लोकांना जागेवर, महिलांना, युवकांना, शेतकऱ्यांना पॉवर टिलर, ट्रॅक्टर अशा अनेक योजना आम्ही दिल्या. त्याचबरोबर आमच्या माता भगिनींसाठी माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित, परिवार सुरक्षित ही योजना राबवली. 3 कोटी महिलांचं आरोग्य तपासणी केली. त्यामध्ये काही माझ्या माता भगिनी काही आजार होता तो त्याच्यामध्ये दिसून आला, पण तपासणी केल्यामुळे त्या आजारावर मात करता आली. आमच्या बहिणींचे जीव वाचले, याचाही आनंद मला आहे, याचाही अभिमान आहे की आपण महिलांसाठी करू शकतो. शेतकरी सन्मान योजना केली. केंद्र सरकार प्रधानमंत्र्यांनी 6,000 रुपये दिले, आपल्याही सरकारने 6,000 रुपये सन्मान योजनेमध्ये दिले. आता देखील अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांच्या मागं आपलं सरकार उभं राहिलं. 32 कोटीचं पॅकेज या ठिकाणी देण्याचा निर्णय झाला. शेवटी शेतकरी हा मायबाप आहे आणि म्हणून या शासनाच्या तिजोरीवर आमच्या लाडक्या बहिणींचा जसा अधिकार आहे, भावांचा, त्या शेतकऱ्यांचा देखील पहिला अधिकार आहे. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार. यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, ही इगतपुरीची जनता सुज्ञ आहे. गेले अनेक वर्ष तुम्ही ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांनी काय दिवे लावले हे आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, हा इगतपुरी असा टापू आहे. या इगतपुरीमध्ये जेवढं करू आपण तेवढं कमी आहे. ब्रिटिशांच्या नंतर कुठलंही हिल स्टेशन झालं नाही, पण तुमचा Eknath Shinde महाबळेश्वरला नवीन महाबळेश्वर करतोय. नवीन महाबळेश्वर, थंडगार हवेचं ठिकाण आणि तशाच प्रकारचं इगतपुरीचं देखील थंडगार हवेचं ठिकाण झालं पाहिजे. सगळ्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. मी जे बोलतो ते करतो. मैं बाला साहब का सच्चा सैनिक हूं, किसी से नहीं डरता. ये Eknath Shinde है, जो बोलता है वो करके दिखाता है. हा माझा शब्द आहे आणि म्हणून मी सांगतो, जे काय अडचणी येईल त्या सगळ्या अडचणी दूर करू. इगतपुरीचं विकास केल्याशिवाय आपण थांबणार नाही. आणि आता तर इथं युती आपली आहे, आपल्या नगर विकास खातं पण आहे, अर्थ खातं पण आहे, इकडं पर्यटन खातं पण आहे आणि अल्पसंख्याक विभाग पण आहे, शिक्षण विभाग पण आहे आणि उद्योग विभाग पण आहे. मी काल 2-3 ठिकाणी त्या उद्योगाला डायरेक्ट फोन केले, उद्योग मंत्र्यांना, आणि इकडे उद्योग तर MIDC उभी केले, अरे पण उद्योग नाहीत. मग त्यांनी ताबडतोब शब्द दिला तिथल्या लोकांना, पुढच्या 2 महिन्यामध्ये मोठे उद्योग आल्याशिवाय राहणार नाही. इथं देखील मी आपल्याला सांगतो, या ठिकाणी देखील चांगले उद्योग आल्याशिवाय राहणार. लोकांच्या हाताला काम द्यायचं आहे. आणि याचबरोबर आपल्या सोबत आनंदराज आंबेडकर देखील आहे, त्यांची मोठी टीम या ठिकाणी काम करते आणि म्हणून हे युती आपली या ठिकाणी कार्यरत आहे. महायुती म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं जातोय. या ठिकाणी अनेक कामं आपण केली. बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याचं सौंदर्यीकरण केलं, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, त्याला नगर विकासमधून आपण पैसे दिले, पण ते केले काय माहित नाही मला. आणि म्हणून अनेक या ठिकाणी आपण कामं झालेली आहेत. आणि त्याचबरोबर इथे लोकांना अजून पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. मग धरण उशाला आणि कोरड घशाला, असं कसं काय होऊ शकतं? आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी सांगेन, जे जे आपल्याला करता येईल ते ते करू. स्वच्छ इगतपुरी, सुंदर इगतपुरी आणि विकसित इगतपुरी हा आपला नारा असणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, मी जास्त काय भाषण बोलत नाही, परंतु एवढंच सांगतो, या ठिकाणी शासकीय जागेवरील अतिक्रमण जे आहे, वर्षानुवर्ष लोक राहत आहेत, इतर ठिकाणी आपण केलंय त्याचं नियमित केलेलं आहे. आणि म्हणून जे वर्षानुवर्ष राहत आहेत ते देखील अतिक्रमणामध्ये राहणारी घरं असतील, व्यवसाय असतील, ते देखील नियमित करण्याचं काम नगर विकास विभाग केल्याशिवाय राहणार.
आणि इथं अन्न औषधी पण आहे, पण यांचं आरोग्य जे आहे चांगलं राहिलं पाहिजे. इथे कोणी अन्न औषधामध्ये अन्नामध्ये गडबड करता कामा नये, भेसळ करता कामा नये. पूर्वीचे भेसळवाले होते, आता आपल्याला भेसळ मुक्त, प्रदूषण मुक्त. भेळ खायचे का? आणि म्हणून प्रदूषण मुक्त इगतपुरी आपल्याला करायची आहे. या ठिकाणी दररोज पाणी मिळालं पाहिजे, इथं चांगले रस्ते मिळाले पाहिजे. पाणी मिळालं पाहिजे ना तुम्हाला? चांगले रस्ते पाहिजेत ना? भुयारी गटार योजना पाहिजे, गार्डन पाहिजे, मुलांना खेळायला मैदान पाहिजे, चांगल्या शाळा पाहिजे, आरोग्य केंद्र पाहिजे. तुम्हाला MIDC पाहिजे, MIDC आहे, उद्योग पाहिजेत, रोजगार पाहिजेत. कोण देणार? अगोदरच्यानी किती वर्ष काम केलं? दिलं का? काय केलं का? स्वतःचा विकास केला, लोकांचा केला का? इगतपुरीचा केला का? मग आता परत त्यांना मतदान करणार का? मग मला सांगा, आता तुम्ही एकच सांगा, हे जेवढं बोललोय ते सगळं या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि हेही सांगतो की बाळासाहेब सांगायचे, दिघे साहेब सांगायचे, शब्द देताना 100 वेळा विचार करा, एकदा शब्द दिला की माघार नाही. आणि म्हणून एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता, कमिटमेंट वर कायम राहतो. आणि म्हणून का इगतपुरी जवळ आडवण या परिसरात महिंद्रा कंपनीचं काम सुरू होऊन 4 ते 5 हजार लोकांना निर्माण हो, लवकर करायचंय नाही लवकर. मी उदय सामंतना सांगतो ताबडतोब. उदय सामंत आता कुठल्या तरी सभेमध्ये असतील, काय माहित नाही, पण हे महिंद्र कंपनीचं ताबडतोब काम या ठिकाणी झालं पाहिजे. महिंद्र कंपनी ना जागा घेतली, हा ते त्यांना सांगून आपण लवकर करा म्हणून.
भूसंपादन चालू आहे.
आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, काही लोक म्हणायचे या ठिकाणी आज इथं आपल्याला शांतता पाहिजे ना, का गुंड वातावरण पाहिजे? गुंडागर्दी मुक्त शहर पाहिजे ना, दहशत मुक्त शहर पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणी, भाऊ, माता निर्भयपणे या ठिकाणी इगतपुरीमध्ये त्यांनी आपला आपला व्यवसाय केला पाहिजे, आपला आपला कारभार केला पाहिजे, आपलं जीवनमान या ठिकाणी दैनंदिन आपलं सुरू करता आलं पाहिजे. यासाठी या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त इगतपुरी आणि शांततामय इगतपुरी आपल्याला पाहिजे असेल तर आता ही महायुती जी आहे धनुष्यबाण आणि घड्याळाची, ही आपल्याला कायम ठेवायची आहे. या निवडणुकीत आपल्याला मतदान करायचं आहे आणि म्हणून सर्व समाजाच्या घटकांना सोबत इथं या निवडणुकीमध्ये मी पाहिलं सर्व जातीपातीचे लोक आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, सगळ्या जातीपातीचे लोक आहेत. आणि म्हणून या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर सगळे लोक एकत्र आले. विकासाच्या मुद्द्यावर शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन सेना एकत्र आली. आणि म्हणून विकास आपला अजेंडा आहे, खुर्ची आपला अजेंडा नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्यांचे प्रश्न सोडवणं हा आपला अजेंडा आहे, हा आपला खऱ्या अर्थाने विकासाचा अजेंडा आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती या ठिकाणी करतो की जे जे आम्ही बोललोय ते या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी इगतपुरी या ठिकाणी खूप मोठं पोटेन्शियल आहे, खूप इथं स्कोप आहे काम करण्याचा, पण त्याला इच्छाशक्ती पाहिजे. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये आपण विकास झालेला पाहिलेला आहे, तसाच या ठिकाणी विकास झालेला आपल्याला पाहिजे असेल तर येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपल्या खताळे मॅडम, शालिनीताई आणि त्यांचे 21 सहकारी यांना जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा, जिथं घड्याळ असेल तिथे घड्याळासमोरचं बटन दाबा आणि महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी विनंती आपल्याला करतो. 2 तारखेला एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं उपस्थित आहात, एवढ्या सर्व लोकांनी काम केलं तर समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हा असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण जे ताकद आणि जी काही तुम्ही ठरवलेलं आहे, जो संकल्प केलेला आहे विकासाचा, त्याला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देणार आणि त्या विकास घडवल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.